आदरणीय केशवराव धोंडगे साहेब या दिंडीमध्ये स्वतः सहभागी झालेले होते. पहिल्या वर्षी दिंडी ही तनपुरे महाराजाच्या मठामध्ये थांबलेली होती. त्या ठिकाणी भव्य दिव्य असा कार्यक्रम झाला. विचारपीठावर, गुराखीपीठावर आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेब आणि पंढरपूरचे आमदार, तत्कालीन आमदार सुधाकर पंत परिचारक हे गुराखीपीठावर उपस्थित होते. तनपुरे महाराज उपस्थित होते. परिचारक साहेब धोंडगे साहेबांचे सहकारी असल्यामुळं त्यांनी पंढरपूर देवस्थानच्या समितीच्या विकासाच्या संदर्भात धोंडगे साहेबांनी केलेले प्रयत्न त्या ठिकाणी विशद केले. आपल्याला बऱ्याच गोष्टी माहीत नाहीत. पंढरपूरला महिलांना दर्शनासाठी परवानगी नव्हती. 60-61चा काळ असेल. आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सघन प्रस्ताव देऊन पंढरपूर या राज्यातल्या महत्त्वाच्या देवस्थानला महिलांपासून दर्शनासाठी बंदी का आहे आणि महिलांना दर्शन का मिळत नाही, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी विधानसभेमध्ये सवाल उपस्थित केल्यानंतर लागलीच शासनानं दखल घेऊन महिलांसाठी पंढरपूरचं दर्शन खुलं केलं, विठ्ठलाचं दर्शन खुलं केलं. ही फार मोठी ऐतिहासिक कामगिरी आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी केलेली आहे आणि त्यावेळेसपासूनच महिलांना पंढरपूरच्या मंदिराचं दर्शन मिळत आहे. मित्र, पंढरपूर देवस्थानचा सर्वांग सुंदर विकास झाला पाहिजे. आज दर्शन मंडप जे आहे ते आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेबांच्या प्रयत्नामधूनच दर्शन मंडप झालेला आहे. साहेबांनी परखडपणे आपली भूमिका अनेकदा जे उपेक्षित संत आहेत त्या उपेक्षित संतांचा न्याय देण्याचे काम केलं. आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेबांनी संत चोखोबाजी आपण का नाही धर्मांतर केलं असा प्रश्न संत चोखोबाजींना विचारला आणि एक चांगला सुंदर असा ग्रंथ प्रकाशित केला. तो ग्रंथ सोलापूर विद्यापीठामध्ये आम्ही लावण्यासाठी प्रयत्न केला. त्या ठिकाणी प्रत्यक्ष जाऊन भेटलो होतो. अनेक मान्यवरांना ते ग्रंथ दिला. तत्कालीन कुलगुरू आमचे स्नेही डॉक्टर बंडगर साहेब, स्नेही म्हणजे आम्ही एकत्र निवडणुका लढवल्या होत्या, त्यांना भेटण्यासाठी आदरणीय केशवरावजी धोंडगे साहेब जाते वेळेस किंवा येते वेळेस भेटायचेच. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की आम्ही हे पुस्तक अभ्यासक्रमात लावू, पण त्यांना काय अडचण आली माहिती नाही. असो, अनेक धोंडगे साहेबांनी ह्या जयक्रांती समता दिंडीच्या संदर्भात सुद्धा एक छोटेखानी पुस्तिका लिहिलेली आहे. जयक्रांती समता दिंडी का, कशासाठी आणि कोणासाठी, याच्यामध्ये आपली भूमिका त्यांनी चांगल्या पद्धतीने मांडली. कदाचित आपल्याकडे ते पुस्तक आहे, छोटेखानी पुस्तक आहे, साप्ताहिक जयक्रांतीमधूनच ते प्रकाशित केलेलं आहे. आपण ते वाचावं. आपल्याला पंढरपूरच्या संदर्भात, या उपेक्षित संतांच्या संदर्भात, संत नामदेव महाराजाच्या संदर्भात त्यांनी खूप काही लिखाण चांगल्या पद्धतीने केले. एक शिंपी समाजामधले नामदेव महाराज पंजाबपर्यंत जाऊन त्यांनी समाजाला प्रबोधन करण्याचं काम केलं. मला वाटतंय शीख समाजाच्या एका महान ग्रंथामध्ये सुद्धा नामदेव महाराजाचे अभंग त्यामध्ये समाविष्ट झालेले आहेत. अशा या संतांच्या संदर्भात आणि उपेक्षित समाजातील घटकाच्या संदर्भात सर्वांना, सर्व घटकांना, नाहिरे वाला जो वर्ग आहे, गुराखी असेल, सालदार असेल, मेंढपाळ राजे असतील, उपेक्षितांना ही समता दिंडी न्याय देऊन समतेप्रमाणे एकत्रितपणे पंढरपूरच्या दर्शनासाठी घेऊन जाण्यासाठी धोंडगे साहेबांची जी कल्पना होती, म्हणूनच ही समता दिंडी सर्वांना ही ममता दिंडी वाटली पाहिजे आणि ही ममता दिंडी प्रेरणादायी असली पाहिजे असं धोंडगे साहेबांचं मत होतं. त्या मतानुसारच ही जयक्रांती समता दिंडी आदरणीय कुर्डे साहेब असतील किंवा पुरुषोत्तमरावजी असतील ही परंपरा चालू ठेवत आहेत. त्याबद्दल या सर्वांचे मनापासून आभार मानतो व आपण सर्वजण या दिंडीमध्ये सहभागी झालात त्याबद्दल सर्वांचे उपस्थितांचे आभार मानून आपण ही दिंडी शांततेत सुरक्षित जाऊन येईल याची काळजी घेऊन आपण सर्वांनी सहभागी झाल्याबद्दल आपल्या सर्वांचे म्हणून थांबतो. धन्यवाद.